नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. CHANDUR रेल्वे शहरात व तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीतील नुकसान भरपाई मिळविण्यासाठी राज्य शासनाने ई पीक पाहणीची अट अनिवार्य केली आहे. पण या ई पीक पाहणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयातील शेतीचे नकाशे आवश्यक असतात, पण सदर कार्यालयात हे नकाशे अद्ययावत नाहीत. शेतामध्ये मोबाईलचे नेटवर्क नाही, गावाचा LGD code अद्ययावत नाही, अशा अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी वर्ग नुकसान भरपाईचा ऑनलाईन अर्ज भरू शकत नाही. या समस्येला घेऊन समस्त शेतकरी वर्ग अनेक अडचणीने त्रासून गेलेला आहे. परिणामी विहित मुदतीचा अर्ज न भरल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पात्र असूनही या योजनेचा लाभ घेण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या ज्वलंत समस्येसाठी शेतकरी सल्लागार समिती म्हणजेच आत्मा या सेवाभावी संस्थेमार्फत दिनांक 17 जानेवारी रोजी नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणीची अट शिथिल करा असे निवेदन तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना संजू पुनसे, रवी उपाध्ये, मुन्नाभाऊ मुंदडा, प्रशांत भेंडे, प्रशांत देशमुख, धनराज राऊत, अमोल नकरे, संजय मते, गजानन इंगोले, मोतीराम चव्हाण, जयकिसन मते, प्रदीप राऊत, सुभाष भस्मे, राजेश निहाटकर, राजेश जडीत, वैभव ढगे, हेमंत शिलनकर, दिलीपभाऊ गाळवे, संजय गिरोडकर, गजानन तायडे, नितीन हंबर्डे, सचिन निहाटकर, अनिल ठाकरे, प्रफुल्ल खंडेझोड इत्यादी उपस्थित होते. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आज तहसीलदारांना निवेदन दिलं, नेमकं काय?
आज सर्व शेतकरी तसेच शेतकरी सल्लागार समितीच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना ई पीक पाहणी अद्ययावत होईपर्यंत ई पीक पाहणी सक्तीची न करता सर्व शेतकऱ्यांना त्या ई पीक पाहणीपासून पीक पेरा आहे, तसेच विम्याकरिता ई पीक पाहणी सक्तीची न करता सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, याकरिता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
शेतकरी जेव्हा शेतात जातो, शेतात गेल्यानंतरही व्हर्जन 3 हे काम करून नाही राहिलं, तेव्हा आमची शासनाला विनंती आहे की ही कुठतरी याची शिथिलता करून किंवा एक तर ते लोकेशन अपडेट नकाशासह पूर्ण गव्हर्नमेंटनं करावं, त्यानंतर शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. आणि हे जो होत नाही तोपर्यंत तलाठ्यांनी याची ई पीक पेरा स्वतः करावा अशी आमची शेतकऱ्यांना विनंती आहे. त्याकरता आम्ही आज सर्वजण शेतकरी मिळून निवेदन दिलं.
शेतकरी सल्लागार समिती व इतर कास्तकार तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलेले आहे.
शासनाच्या नियमाप्रमाणे पिकाच्या नुकसान भरपाईकरता, पीक फेरा नोंदवण्याकरता, पिकाचा लाभ घेण्याकरता तसेच इतर पिकावर आधारित लाभ मिळण्याकरता पिकाच्या ई पीक पाहणीची अट अनिवार्य करण्यात आली होती. परंतु भूमी अभिलेख मार्फत शेत नकाशा अद्ययावत नसणे, शेतामध्ये मोबाईलचे नेटवर्क नसणे, गावाचा LGD code अद्ययावत नसणे इत्यादी इत्यादी प्रकारच्या तांत्रिक अडचणी येत आहे. त्यामुळे बरेच शेतकरी हे लाभापासून वंचित आहे. त्याकरिता शेतकरी ह्या लाभापासून वंचित राहू नये म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना, त्याचप्रमाणे भूमी अभिलेख यांना सुद्धा विनंती करतो का त्यांनी तोपर्यंत ते व्यवस्थित करून द्यावे, सक्तीची अट कमी करावी आणि तोपर्यंत ते काम चालू ठेवण्याकरता त्यांनी मदत करावे, सहकार्य करावे.